तर फक्त सहा ट्रॅप आणलेत, तर ते आपल्या व्हाळाला लावूया इकडे. चार मग कसं लावलो हा इसमें एक खेकडा एक खेकडा खाली तर एक तुझी आहे, पाचच पाच.
मोज लयच वाटता मोजतच त्या मन्यान.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागचे तीन चार दिवस आपल्याकडे जाम पाऊस आहे, जाम पाऊस आहे. तर आज थोडासा कमी होता, तर काल तर खूपच होता, काल दिवसभर पाऊस होता. आज कसं माहिती आहे, मध्ये मध्ये ऊन पडलं होतं दुपारी, एखादी सर येते मध्ये मध्ये मोठीवाली, पण एकदम क्लायमेट असं क्लिअर नाही झालंय, वातावरण एकदम क्लिअर नाही झालं पावसाचं. तर खेकडे पकडायचा प्लॅन आहे. आपण ना मागे ट्रॅप बनवले होते, हे सगळे जेमिनी ब्रँड, जेमिनी ब्रँड. तर ह्याचे ट्रॅप बनवून ना व्हाळात लावले होते जंगलातल्या, भरपूर खेकडे पकडले होते. आता ना खेकडे पाहिजेत आपल्याला उद्या, त्याच्यासाठी हा खटाळ उभा आहे. तर फक्त सहा ट्रॅप आणलेत, तर ते आपल्या व्हाळाला लावूया इकडे वरती घराजवळ. जंगलात लावलं ना तिकडे तिकडे मरणाचे कुर्ले भेटतात मोठे मोठे, आणि आपल्या व्हाळाला काय आयडिया नाही, सापडल्या तर साधारण मीडियम साईज, छोटी साईज, मोठी साईज पण भेटते, पण एवढी नाही त्या व्हाळासारखी. तरी पण लावूया, साधारण साधारण पाऊस गेलाय, सो लगेच कल्टी मारूया, काळोख व्हायच्या आत लावून येऊया. सहा आणलेत फक्त ट्रॅप, तर सहा ट्रॅपमध्ये किती खेकडे भेटतात बघूया. तर भावेश हातिवल्यामध्ये गेलाय आणि गंप्या कुठं तो गायब आहे, त्याच्यामुळे मीच आलो आणि संधू आहे, संधू होता तिथे, संधूला बोललो चल लगेच पाच मिनिटात लावून येऊया ट्रॅप. हो संधू आहे, हे बघा हे ट्रॅप खाली गेल्यावरती दाखवतो. व्हाळाला पाणी जाम असत ना संधू, किती एवढा पण जाम नसत ना. ए सकाळी बघू ट्रॅप राहती ना की वाहवत जाती खाली. <laughs> होय वरती आलो इकडे वरती. मित्रांनो ट्रॅप लावूक आलेलो व्हाळात संधूनी मी, पण पाणी बघताय जो किती आहे बघा, अर्धो पूर आहे व्हाळाक, पाणी कमी होईल. मगाशी सर आली ना त्याचं गडूळ पाणी आलं थोडंसं, हे बघा. तर इकडे आपला पार्टीचा स्पॉट जुनावाला, खय तिथं ना कोपऱ्यात पाणी मित्रांनो खूपच आहे. तरी पण आज ट्रॅप लावूच होता संधू, कसो पण वाहवलं तरी चालतील.
पाऊस कमी झाला आहे पण सांगू शकत नाही, रात्री खूप पडतो. त्या दिवशी दहीहंडी होती ना, दहीहंडी, त्या दिवशी अजिबात पाऊस नव्हता, ऊन होतं एकदम. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी खूप पाऊस, खूप पाऊस. दोन दिवस मागचे तुफान पाऊस. व्हाळाला पाणी बघा किती आहे, गढूळ पण आहे आता, एवढं पाणी आहे. तरी त्याच्यातूनच ट्रॅप लावायला आलोय. तर लगेच ट्रॅप रेडी करतो आणि मग लावूया. तर इकडे बघताय ट्रॅप रेडी केलेत आपले. हा पाच लिटर तेलाचा कॅन आहे. तर मागे तुम्हाला माहित असेल आणि मागची व्हिडिओ बघितली नसेल डिस्क्रिप्शन मध्ये लिंक असेल, तिकडे जाऊन बघा. भन्नाट खेकडे भेटलेले, पण आज किती खेकडे भेटतील काय आयडिया नाही. आणि ट्रॅप सकाळी काढायला होतील हे पण माहित नाही. मागे लावलो ना तेव्हा पण तसाच विषय झाला, ट्रॅप लावला आणि रात्री तुफान पाऊस पडला. अक्षरशः सकाळी ना रापून रापून आम्ही ट्रॅप काढले गढूळ पाण्यातून. तर हा ट्रॅप आहे, इकडे ना बाटली लावली आहे कापून, बाटलीचं तोंड, आणि ते चारा टाकायला कापलाय कॅन. हे आता लावूया तिकडे, बघूया सकाळी किती खेकडे भेटतात. तर याच्यामध्ये कोंबडीची आतडी टाकले चारा म्हणून. हे बघा सहा ट्रॅप आणले, सहा ट्रॅप अजून घरी होते पण सहाच आणले. तर आता मी जातो पलीकडे लावूया, पलीकडे. संधू इथेच राहू देत, मी लावून येतो लगेचच. तू वाहणार नाही ना, वाहणार नाही ना ट्रॅप नाही मी.
नाही नाही नाही.
तर मित्रांनो सहा ट्रॅप लावले आपले, पण विषय काय माहिती, गढूळ पाण्यातून काय दिसत पण नव्हतं आणि पाणी जास्त आहे. ट्रॅप लावायला ना प्रॉपर जागा नाही, दगड पण कुठे कुठे दिसत नव्हते ट्रॅपवर ठेवायला. आता पावसाने मेहरबानी करायला हवी. पाऊस जर नाही पडला ना तुफान तर सकाळी ट्रॅप भेटती, नाही तर काय सकाळी जावं लागेल समुद्रावर ट्रॅप शोधू खयत. तर सहा ट्रॅप लावले ना साधारण सात आठ खेकडे भेटले ना जाणते तरी बस आहे. पण इकडे ना एकदम अशी मोठी कुर्ली नाही भेटत, एकदम तराट भेटतात पण क्वचित एक दोन अशा भेटतात. ह्यो बघा आलो, हो आता आलो. अरे लय मेल्या पाणी गडूळ अरे साधारण साधारण दिसोक नको काय.
हे बघा, हेका सकाळी बघूक नाही उचा या. सहा लावले, सहा. किती भेटती सात सांग लगेच. किती? तीनशे काटा. अरे एवढे नको, वरचे आठ जाऊयेत, दहा नकोत खालचे.
लावला त्याच्यावर हा.
होय. तर आता बघा इकडे किती उजेड दिसतोय, तिकडे जाम काळोख दिसत होता. हो याबल्या बऱ्याच दिवसांनो बघा, याबल्या दिसत नाही, याबल्या दिसत नाही. तो बघा बसून काहीतरी करताय. हो बघा मोबाईलवर काहीतरी करताय, तिकडे नेटवर्क आहे का वरती. चला तर मित्रांनो सात वाजले सकाळचे. फायनली पिशवी आणली आहे, पिशवीवर इकडे भेटतील मागा वाटता. पावसाने मेहरबानी केली आहे, पाऊस नाही पडलाय रात्री, एकदम असा सुसाट. आज फक्त आता गेला की मग साधारण कमी येईल. चाललोय ट्रॅप काढायला, जीवावरती आलोय ट्रॅप काढायची, कारण भिसायला होणार आहे सकाळीच आणि झोपेतून उठूनच आलोय लगेचच. चला मित्रांनो लगेच लगेच चल बस, लवकर चल, ट्रॅपची तोंडा फोडूच्या अगोदर चल, मोठे मोठे भरले असणार. पाणी हाय तेवढंच आहे, फक्त थोडंसं क्लिअर झालंय. तिथे जायचंय, तिथे पलीकडेच सगळे सगळे ट्रॅप पलीकडे आहेत. तिथे एक आहे पहिलोच, आधी हाय काय माहित नाही, हाय दिसता पिवळा दिसला म्हणजे हाय ट्रॅप तिथं.
त्यांना पाणी मोपा वाटता.
मॉप पाणी मग सांगितलंय ना, बांधावर ना चलत्या. सगळे ट्रॅप पलीकडेच लावलेले आहेत. पाणी बरंच आहे मित्रांनो. सकाळीच भिजायचं म्हणजे जीवावर येतोय.
पाच भरपूर पालो रे.
काय
पाच का काहीतरी दिसता.
काळा काळा दिसता म्हणजे एक कुर्ली हवी ना.
किती आहेत? मग बरोबर आकडो सांगितलेलो मी.
चांगली साईज आहे, म्हणजे मीडियम साईज आहे, मीडियम साईज. एक तुमची आहे, पाचच पाच. हे बघा ही साईज भेटते आपल्याकडे. ही बघा ही वाळीतली कुर्ली आहे, ही बघा त्याचा वरचा कपच ना वेगळा, ही पण वाळीतली आहे, ही वाळीतली आहे. हे बघा हे आपल्याकडचे वेगळे कुर्ले आहेत थोडेसे. आणि ही एक ही बघा, ही ही बघा ही मोठी आहे साधारण व्हाळातली, तिचा कलर थोडा वेगळा असतो बघा.
सगळे वाळीतले, एकच वाळातले या.
हिच्यामध्ये आणि हिच्यामध्ये बराच फरक आहे, तो नंतर दाखवतो. दुसरं ट्रॅप काढूया. ही बघा एक, म्हणजे पाच खेकडे भरले एकात, दुसऱ्यात पाच भरतात का बघूया. चल
चला चला लगेच.
दुसरं ट्रॅप पण दिसलो हा, ह्याच्यात असणार भाई कुर्ले बारके इथे असले तरी दोन तीन ना.
असणार.
इथे खेकडा येतोच येतो.
चार महिने कसं लावलो?
इसमें एक खेकडा एक खेकडा खाली एक आहे. एवढा याक भरलाय मोठा मरणा. इथं दोन तीन तरी बरोबर होते ना. ह्याचा ना तोंड ऍक्च्युली मोठा पाहिजे. मोठा आला असत माका वाटतं गेला नसत भाई.
हम्म चांगले.
चांगली आहे रसो होईल. इकडे काय याच्यामध्ये बघूया. आईला उंच पाण्याचा वाटता हा. कुर्ल्या काय बघ, हो बघ इथे जा पुढ्यात, तिथंच कुर्ली असणार त्या का मोठी.
फक्त एक दिसत नाही.
ह्याच्यात बघूया आधी काय आहे. दगड मोठे ठेवायचे उभं राहू होता. काय हाकी नाही
वर आलो म्हणजे का हाकी नाही.
काळा दिसतो असा जरा.
मोद लयच होतो अट्टा मोदतच त्या मन्यान.
तर मोजता कुठे दोनच रे बारीक. एक एक साधारण मीडियम हा आणि एक छोटी आहे. दोन खेकडे आहेत पण एक मस्त आहे साधारण आणि ती जरा मीडियम साईज आहे. पण हे बघा इकडे खेकडाच असा भेटतो ह्या टाईपचा, त्याच्यामुळे इकडे आम्ही ट्रॅप लावत नाही. चला दोन तर भेटले. अजून किती बाकी आहेत? तीन ना.
तेव्हाच जाणता
इथे एक आहे तो बघा, तिथे एक आहे तो बघा, तिथे एक आहे. इथेच लावून टाकले चार काहीतरी.
इथं भेटतो कोणी एवढा ह्याच्याकडे
पकड ह्याच्यातच भेटो कोणी मेन ना. ह्याचा तोंड वर झाला की चेपलो आहे हो, चेपलो मेल्या
उरले
काळा दिसताय. एक आली आहे, दोनच दोन नाही,
म्हणजे मोठीचा
एक चांगली आहे साधारण. ही बघा ह्या साडेसात किलोचा भरला आहे याक. ही बघा ही साईज मस्त आहे साधारण. एक पण सेम कुर्ली आणि छोटी आहे. तो कसलो पीस भरलो काय कळत नाही तोंडानं की फटीन गेलो इकडं बुचान बिचान. हो बघा काय पीस आहे. आता दोन राहिलेत बघूया. ए फेल नाही गेलो अजून, छोटी भेटली आ.
दोनच ना. हम्म
पण
लगेच ती पण काढून घे. पाऊस यायच्या आधी कल्टी मारू कवी. हो. हम्म
ह्याच्यात दोन आहेत, तीन आहेत ऍक्च्युली. एक साडेसात किलो ती सोडून देऊया, दुसरे घेऊया. ह्याच्यात दोन मस्त आहेत, वेगळा कलर आहे साधारण आणि हा मीडियम वाला. हे बघा मस्त तीन आहे त्याच्यात पण. तरी मोठा भेटायचा पिवळा वाघ.
हा याच्यात जरा पिवळा भरला होता या.
या बाई इकडनं फटकाची पडली या.
अरे होय होय, आता कसं गेली होय, आता कसा झाला या?
गेले की काय बारके गेले असणार त्याच्यात ना.
हा याच्यात साधारण पिवळा या मारी. चला मित्रांनो, पाऊस आलो होतो एक सर, पण झाडाखाली राहून कसं तरी वाचलो, भिजलो नाही सकाळीच, एकदम सुसाट असं. तर भावेशच्या हातात खेकडे आहेत, खेकडे सापडले, तसे बरेच सापडले ना. घरी गेल्यावर दाखवतो डब्यात ओतून तुम्हाला किती खेकडे भेटले ते. चला बघा, हे कॅन घेतलेत सगळे परत. तर हे बघा, सहा ट्रॅप लावले, सहा मधून एवढे खेकडे सापडले. तर आपल्याकडे नाही बघा अशी साईज भेटते. ही बघा वेगळी जाते ती थोडीशी, ही व्हाळीतली, ही जास्त वरती भेटते, म्हणजे व्हाळाचा उगम होतो ना त्या साईडला जास्त खेकडा असतो हा. तर आपला व्हाळ वरती पडतो. ए लिवे बघ, वास नाही घ्यायचा, धरेल तोंड. हे बघ, आपण खाली लावले ना ट्रॅप की ही साईज भेटते, म्हणजे असल्या टाईपचा खेकडा भेटतो हा बघा. ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फरक बघा, कलर चेंज असतो, वरचं कपच असतं ना, कवच असतं ना, त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये पण फरक आहे. मेल मेल खेकडा आहे. ही गँग येते बघा आणि लिवी येते. ते एवढे खेकडे भेटले. किती आहेत तरी? बारा बारा तेरा आहेत ना, जास्तच असतील, बारा तेरा तरी असतीलच असतील. मस्त, म्हणजे खेकडे पाहिजे होते तो भेटले. हे बघा, काय आणलं ना की हिल म्हणजे अशी फिरायला लागते. तिकडे बेला आहे, हे छोटे आहेत दोघं, डेंग्याचा वास घेत आहेत. म्हणजे खेकडे पाहिजे असतील ना तर ट्रॅप लावायचे. ट्रॅप कसं माहिती आहे, एकदम सोपी गोष्ट होते आणि खेकडे पण भेटतातच भेटतात. जागा चांगली असेल ना तर भेटतातच भेटतात. साधारण मीडियम साईज तरी भेटते, म्हणजे आपल्याकडे हीच साईज भेटते. वरती आपण जवळ लावले होते घराचे, आणि खाली लावलो ना तर खाली मोठे मोठे भेटतात. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.